सांगली जिल्हयातील सराईत गुन्हेगारांची झाडाझडती आदान प्रदान कार्यक्रम. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हेगारांवर अंकुश राहावा तसेच त्यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी सांगली, मिरज, तासगाव, इस्लामपूर, विटा आणि जत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आरोपींचा आदानप्रदान कार्यक्रम राबवण्यात आला. प्रत्येक पोलीस ठाण्यास एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल आरोपीवर शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे, खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मालमत्तेचे गुन्हे दाखल असलेले तसेच अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत व शस्त्र अधिनियम कायद्याअंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी आदानप्रदान मोहीम आयोजित केली होती. या कार्यक्रमासाठी उपविभाग निहाय रेकॉर्डवरील आरोपी हजर होते. उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी आदानप्रदानकरिता हजर असलेल्या आरोपींची संपूर्ण माहिती घेऊन त्यांचे माहितीचा फॉर्म, इंट्रोगेशन फॉर्म भरून घेऊन ते सध्या कोणता व्यवसाय करतात, उपजीविकेची साधने काय, त्यांचे मित्र कोण आहेत, सध्या कुठे व कोणासोबत काम करतात, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे नातेवाईकांचे मोबाईल नंबर, पत्ते इत्यादीबाबत इत्यंभूत माहिती अद्ययावत करण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यास सांगितले. तसेच सदर आरोपींनी यापुढे कोणताही गुन्हा करू नये, गुन्हेगारी कृत्यात सहभाग घेऊ नये याबाबत कडक शब्दात इशारा देऊन त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत आढावा घेऊन सूचना देण्यात आल्या. सध्या जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींना डी बी पथक, बीट मार्शल यांनी वारंवार चेक करून ते सध्या काय करतात यावर लक्ष ठेवावे. सदर आरोप सदर आरोपींना वेळोवेळी चेक करून त्यांचे गुन्हेगारी वर्तनात सुधारणा होते की नाही याबाबत पडताळणी करण्याबाबत प्रभारी अधिकारी डी बी पथक यांना सूचना देण्यात आल्या आहेत. ज्याच्यावर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपी विरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न प्रमाणे तडीपारीची कारवाई करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यास सूचना देऊन एम पी डी ए मोका अन्वय करणे मोका अन्वये कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. तसेच यापुढे गुन्ह्यातील आरोपींवर पोलीस प्रशासनाकडून बारीक लक्ष ठेवले जाणार असल्याने आरोपींना त्यांचे गुन्हेगारी वृत्तीत सुधारणा करण्याचा इशारा माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिला आहे. सदर आदानप्रदान कार्यक्रम माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व त्यांचे उपविभागातील प्रभारी अधिकारी व पोलीस ठाण्याचे डी बी पथकाचे अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. सदर आदानप्रदान कार्यक्रमात संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सूचना देऊन आरोपींना गुन्हेगारी न करता वर्तनात सुधारणा करण्याबाबत सांगितले आहे. सदरची मोहीम यापुढेही राबवण्यात येणार असून रेकॉर्डवरील आरोपींवर यापुढे बाग यापुढे बारीक निगराणी ठेवण्यात येणार असल्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सूचित केले आहे.